नायगाव विधानसभा मतदारसंघात वंचितचे डॉक्टर माधव विभुते यांनाच निवडून देणार जनतेचं मत. राज्यासह नांदेड जिल्ह्याचं लक्ष असलेल्या नायगाव विधानसभा मतदारसंघ हा बहुचर्चित असून या मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. तर याच मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाने देखील उडी घेतल्यानं ही निवडणूक चुरशीची होणार हे चित्र स्पष्ट दिसून येत आहे. नायगाव विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची निवडणूक ही अतिशय चुरशीची व धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होणार आहे. कारण या निवडणुकीत धनदांडग्या व घराणेशाहीतून आलेल्या उमेदवारांना मतदारसंघातील जनता चांगलाच धडा शिकवेल असा विश्वास नायगाव मतदारसंघातील बहुसंख्य जनतेला असल्याचं दिसून येत आहे. अर्थात मतदारांना घराणेशाही मुळात मान्य नाही याचाच फटका बसण्याची शक्यता मानली जाते. म्हणून नायगाव विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर माधव विभुते यांना संधी देऊन मतदारसंघातील दलित व बहुजन समाजाची वज्रमूठ बांधण्याचा मुख्य हेतू ठेवून त्यांना उमेदवारी देण्यात आल्याची चर्चा होताना दिसून येते. आणि डॉक्टर विभुते हे लिंगायत समाजातून असून ते गेल्या अनेक वर्षापासून परी हॉस्पिटलच्या माध्यमातून जनसेवेचं काम अविरतपणे करत असल्यानं त्यातून डॉक्टर विभुते यांची मतदारसंघात मोठी ओळख आहे आणि जनसंपर्क देखील आहे. डॉक्टर माधव विभुते हे अतिशय सामान्य कुटुंबातून पुढे आलेले असून ते अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून जीवनाचा सर्व दारिद्र्याच्या भयान कचाटेतून स्वतःचं नशीब आजमावून यशा यशाचं शिखर गाठेपर्यंत कधी न थांबलेले आणि जीवनात कधीही अपयशाचं व परिस्थितीचं दुःख समाजाला न सांगता मोठ्या जिद्दीने व चिकाटीने यश प्राप्त करून जनसेवा करण्याच्या निश्चय मनाशी बाळगून आणि जनकल्याणाकरता जनसेवा करण्यासाठी स्वतःचं जीवन वाहून घेणाऱ्या नेतृत्वाला नायगाव विधानसभा मतदारसंघाची निश्चितपणे सेवा करण्यासाठी जनसेवकाला सुज्ञ मतदार संधी मतदार संधी देतील एवढा विश्वास जनतेत असल्याचं देखील दिसून येत आहे. नायगाव विधानसभा मतदारसंघात काँग्रेस महाविकास आघाडीकडून डॉक्टर मीनलताई खतगावकर यांची निशाणी हाताचा पंजा, भाजपा महायुतीकडून राजेश पवार यांची निशाणी कमळ, तर वंचित आघाडी आघाडीकडून डॉक्टर माधव विभुते यांची निशाणी गॅस सिलेंडर आणि राज्यात नव्याने निर्माण झालेली तिसरी आघाडी म्हणून प्रहार जनशक्ती परिवर्तन महाशक्तीचे गजानन चव्हाण यांची निशाणी बॅट, तर शेतकरी कामगार पक्षाकडून अर्चना विठ्ठल गवळी हे सामाजिक कार्यात मोठी ओळख असल्यानं त्यांनी देखील मोठी ताकदीनिशी लढण्याचा चंग बांधलाय, म्हणून त्यांची निशाणी ऊसतोड आहे. तर अपक्ष म्हणून मातंग समाजाचे नेते गंगाधर कोतेवार यांची निशाणी ऑटो रिक्षा आहे. अन्य काही मिळून सदर निवडणूक रिंगणात दहा उमेदवारांनी आपलं नशीब आजमावत आहेत. तर यामध्ये डॉक्टर विभुते वाढत चाललेला जनसंपर्क पाहता दलित, ओबीसी व मुस्लिम मराठा समाजाचा चांगलाच प्रतिसाद मिळत असल्यानं मतदारसंघात मोठे आव्हान उभं केल्याचं सांगण्यात येत आहे. या निवडणुकीत खरोखर जनता डॉक्टर विभुते यांना मतदारसंघाचं काम करण्यासाठी विधानसभेत पाठवील का अशा प्रकारची चर्चा होताना दिसून येते. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर बाय सेवन न्यूजसाठी धम्मदीप भद्रे, नायगाव प्रतिनिधी.